हॅलो फ्रेंड्स, मास्टर कुकच्या या भागामध्ये मी पूजा आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत उपवासामध्ये खाण्यात येणारे साबुदाणे आणि बटाट्याचे पापड. तर अगदी योग्य प्रमाणामध्ये किती साबुदाण्यासाठी किती पाणी आणि किती मसाला एवढं पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि त्याचबरोबर अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे पापड अगदी चौपट फुलतात आणि त्याचबरोबर अगदी खमंग कुरकुरीत आणि टेस्टी हे पापड तयार झाले होते. तर या ठिकाणी तुम्ही कंपेअर करून सुद्धा पाहू शकता आणि एकदम पातळ आणि परफेक्ट पापड तयार झाले होते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी टोटल 1 ग्लास एवढा साबुदाणा घेतलेला आहे आणि याला दुप्पट पाण्यामध्ये आपण भिजत घालणार आहोत. तर साधारणपणे याला 7 ते 8 तास आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा जो आहे अगदी परफेक्ट भिजायला हवा. तर तुम्ही जर सकाळी पापड करणार असाल तर रात्री हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून रात्रभर हा साबुदाणा भिजला जाईल आणि सकाळी सकाळी तुम्ही याचे पापड तयार करू शकता. तर याला झाकून मी ओव्हरनाईट ठेवणार आहे. तर साबुदाणा जो आहे ओव्हरनाईट भिजून झाल्यानंतर अगदी परफेक्टली या ठिकाणी भिजलेला आहे. साबुदाणा भिजलाय का नाही हे चेक करण्यासाठी याला हातावर अशा पद्धतीने दाबायचं आहे आणि साबुदाणा जर व्यवस्थित स्मॅश होत असेल तर साबुदाणा जो आहे परफेक्टली भिजलेला आहे. आणि ज्या आपण मापाने साबुदाणा घेतलेला आहे त्याच ग्लासने या ठिकाणी पाणी घ्यायचं आहे. तर 1 ग्लास साबुदाणा घेतला होता त्यासाठी या ठिकाणी 5 ग्लास पाणी घ्यायचं आहे. पाणी जर जास्त झालं तर पापड जे आहे चिरतील आणि व्यवस्थित होणार नाही. या ठिकाणी मी एक मीडियम साईजचा बटाटा घेतलाय. बटाटा जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर 2-3 सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता याला आपण पाण्यामध्ये किसून घ्यायचा आहे. बटाटा जर वरच किसला तर तो काळा पडेल, त्यामुळे मी पाण्यामध्ये किसून घेतलेला आहे. आणि आता याचा पूर्ण स्टार्च जाण्यासाठी जोपर्यंत आपण पाणी उकळायला ठेवतोय तोपर्यंत या बटाट्याला पाण्यातच ठेवायचं आहे. तर या ठिकाणी मी पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आता उकळी यायला सुरुवात झाल्यावर चवीप्रमाणे मीठ 1.5 चमचा मीठ घातलाय. त्याचबरोबर 3 ते 4 चिमूट सोडा घातलेला आहे. सोडा ऑप्शनल आहे. या ठिकाणी मी चिली फ्लेक्स घेतले. तुमच्याकडे सुकी मिरची असेल तर ती कुटून घ्यायची आहे आणि 2 चमचे या ठिकाणी आपण पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला आणखीन काही जिन्नस हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये साबुदाणा जो आहे तो घालून घ्यायचा आहे. तर ज्यावेळेस पाण्याला उकळी येत होती त्यावेळेस मी सर्व मटेरियल याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि याच्यानंतर आता याला 5 मिनिटापर्यंत व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत हा साबुदाणा जो व्हाईट दिसतोय तो ट्रान्सपरंट होत नाही आणि अगदी काचेसारखा ट्रान्सपरंट होईल तोपर्यंत याला शिजवून घ्यायचा आहे. 5 मिनिटानंतर हे पहा, साबुदाणा व्यवस्थित भिजला होता, त्यामुळे 5 ते 6 मिनिटातच हा अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे. आणि आता या स्टेजला आपण जो बटाटा साईडला ठेवला होता पाण्यामध्ये भिजत तो त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि फक्त बटाटा जो आहे याच्यामध्ये आपण घालून घ्यायचा आहे. आणि बटाटा घालून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठीच आपण याला शिजवून घ्यायचं आहे. बटाटा जो आहे लगेच शिजतो, त्यामुळे याला जास्त सुद्धा शिजवायचं नाही. आणि 2 ते 3 मिनिटं शिजवून झाल्यानंतर आपण हे सारण जे आहे थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत. थंड होण्यासाठी ठेवताय त्यावेळेस त्याला प्लेट लावून ठेवायचं आहे, जेणेकरून सारणावर मलई येणार नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही पापड घालताय त्यावेळेस प्लास्टिकचा पेपरच वापर करायचा आहे. जर तुम्ही कापड वगैरे कॉटनचा वापरला तर त्याच्यावर पापड जे आहे चिटकून जातील आणि ज्यावेळेस तुम्ही काढताय त्यावेळेस ते तुटूनच निघणार आहेत. तर त्यामुळे जेव्हा पण तुम्ही पातळ या पद्धतीचे कुठलेही पापड करताय त्यावेळेस एवढं लक्षात ठेवायचं की ते प्लास्टिक पेपरवरच तुम्ही वाळायला घालायचे आहेत, म्हणजे पापड जे आहे अगदी इझिली बाजूला निघतील. ज्यावेळेस तुम्ही वाळायला घालताय त्याच्यानंतर ते अगदी इझिली निघतील. कॉटनचं कापड वगैरे वापरायचं नाहीये. तांदळाचे खिचे पापड वगैरे करताय तर तो त्यावेळेस तुम्ही कॉटनचे कपडे वगैरे वापरू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व पळी पापड जे आहेत घालून घेतलेले आहेत. आणि ज्यावेळेस मी पापड घालतेय त्याला जास्त पसरवायचं नाहीये, नाहीतर पापड मधूनच चिरतील. जाड जाड असेच पापड घालायचे आहेत आणि राऊंड याला शेप द्यायचा आहे. तर साधारणपणे 100च्या वर हे पापड तयार झाले होते. एक ग्लास ह्याच्यामध्ये मोठ्या साईजचे अगदी 100 पेक्षा जास्त पापड या ठिकाणी तयार होतात आणि छोटे घातले तर 200-300 पापड सुद्धा तयार होतात. आता वाळून झाल्यानंतर हे पहा, मी प्लास्टिक पेपरचा वापर केल्यामुळे पापड किती इझिली निघतात. तर याला पलटी मारून आपण आणखी एक दिवस वाळवायचा आहे. तर 2 दिवस मी कडक हे पापड वाळवून घेतलेले आहेत आणि 2 दिवस याला कडक उन्हामध्ये आपण हे सर्व पापड वाळवून घ्यायचे आहेत. ज्यावेळेस तुम्ही काढताय अगदी इझिली हे पापड निघतात. तर 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळवल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पापड अगदी परफेक्टली वाळलेले आहेत. वर्षभर तुम्ही याला डब्यामध्ये वगैरे स्टोअर करून ठेवू शकता. आता हे पापड मी तुम्हाला तळून सुद्धा या ठिकाणी दाखवत आहे. तर पापड किती परफेक्ट याला लुक आलेला आहे आणि किती परफेक्टली वाळून तयार झालेले आहेत. आता ज्यावेळेस तुम्ही तळताय त्यावेळेस तेल जे आहे अगदी कडक तापवून घ्यायचं आहे आणि कडक तापवलेल्या तेलामध्ये तुम्ही हे पापड घालून याला फ्राय करायचं आहे.
ज्यावेळेस तुम्ही तळताय त्यावेळेस हे पहा पापड अगदी पातळ तयार झालेले आहेत आणि अगदी चौपट हे पापड फुगतात. शिवाय उपवासामध्ये वगैरे खायला सुद्धा अगदी टेस्टी लागतात. वर्षभर तुम्ही स्टोअर करून ठेवलं तरी सुद्धा याला काही होत नाही. तर या ठिकाणी हे पहा पापड किती परफेक्टली या ठिकाणी फुगून तयार झालेला आहे आणि याला लुक सुद्धा किती छान आलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी इतर उरलेले सर्व पापड या ठिकाणी तळून घेणार आहे. तर याच माझ्या चॅनलवर मी आणखीन सुद्धा तांदळाचे, नाचणीचे खिचे पापड, त्याचबरोबर चकल्या, गव्हाच्या कुरडया असे अनेक व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ज्याची लिंक मी कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे. तर ती तुम्हाला जर त्याची रेसिपी हवी असेल तर चॅनलवर त्यासुद्धा रेसिपीला व्हिजिट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगायला आणि त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर हे पहा किती कुरकुरीत आणि खुसखुशीत असे पापड तयार झालेले आहेत.